तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण जा.
युवा नेतृत्व, युवकांचे आयडॉल, विट्याच्या राजकीय क्षेत्रातील ताकदवर व्यक्तिमत्व, आमचे आधारस्तंभ, युवा नेते, माजी नगरसेवक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नवीन कुमार गौडा, हॉटेल सोनी, हॉटेल कुसुम एक्झिक्युटिव्ह व सर्व स्टाफ.
वाट पाहू दे काही दिशात, थांबायचं नाही. लढत जा, लढत जा, थांबायचं नाही, थांबायचं नाही.